शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या किडीविषयी माहिती घेणार आहोत, ती म्हणजे हुमणी अळी. हुमणी अळी ही बहुभक्षीय कीड आहे आणि ती शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान करते. तर आपण पाहूया या किडीची ओळख व नुकसानीची लक्षणे व त्याच्यावर काय उपाययोजना करावी. हुमणी अळी ही एक बहुभक्षी कीड असून महाराष्ट्रामध्ये हेलोट्रिचिया सेराटा या प्रजातीमुळे प्रामुख्याने सोयाबीन, कापूस, तूर या पिकाचे नुकसान होते. पाऊस पडल्यानंतर शेतकऱ्यांनी सायंकाळच्या वेळी शेतातील कडुनिंब, बोर आणि बाभूळ या झाडाचे निरीक्षण करावे. त्यासाठी झाडाखाली प्रकाश सापळे लावावे. एक मादी भुंगा नष्ट झाल्यास त्यापासून तयार होणाऱ्या 40 ते 50 अळ्यांचा नाश होतो. हुमणी अळीची प्रौढ मादी पाऊस पडल्यानंतर जमिनीत अंडे देते. या किडीची अळी अवस्था नुकसानकारक असून ती विविध पिकांच्या मुळावर आपली उपजीविका करते. उदाहरणार्थ सोयाबीन, तूर, कापूस, ज्वारी, बाजरी हे पिकं खाल्ल्यामुळे पीक उधळून जमिनीबाहेर कोलमडून पडतात. या किडीचे जीवनक्रम एका वर्षाचे असून ती आपली उपजीविका जमिनीमध्ये करते. ही कीड अळी अवस्थेत 6 ते 8 महिन्याची असून या अवस्थेत खरीप व रब्बी पिकांच्या मुळे खाऊन पिकांचं नुकसान करते. एक मादी दररोज एक अंडे घालते. एक मादी मे ते जुलै महिन्याच्या पोषक वातावरणात 40 ते 50 अंडे घालते. अंडी 3 ते 5 दिवसात उबवून येतात. बारीक पिवळसर अळ्या निघतात. त्या अळ्या गवतांच्या कुजलेल्या मुळ्या खाऊन जगतात. पूर्ण वाढ झालेली अळी 3 ते 5 सेंटीमीटर रुंद, मासळ, पांढुरकी अथवा मळकट पांढऱ्या रंगाची सी आकाराची असते. शेतात निरीक्षण घेतेवेळी एकरी 20 ठिकाणचे मातीचे नमुने 1 फूट बाय 1 फूट बाय 6 इंच खोल घेऊन त्यातील हुमणी अळ्या आहेत का हे ते शोधावे. पिकामध्ये जर हुमणी अळीचा प्रादुर्भावग्रस्त झाडाची पाने पिवळी पडून सुकतात, अशी झाडे आढळल्यास ती मुळासकट उपटून मुळे कुरतडून आहेत का ते पाहावे. सौम्य प्रादुर्भाव तुरळक ठिकाणीच असल्यास जैविक मित्रबुरशी मेटारायझियम 4 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून पिकाच्या मुळाशी आळवणी करावी किंवा मेटारायझियम 1 किलो प्रति 100 किलो शेणखतात मिसळून प्रति हेक्टरी शेतात फेकावे. मित्रबुरशीचा वापर करताना ओलावा असणे आवश्यक असते. लक्षणीय प्रादुर्भाव असल्यास व्यवस्थापनाकरता पुढीलपैकी एक रासायनिक कीटकनाशकाचा वापर करावा. फिप्रोनिल 40% अधिक इमिडाक्लोप्राईड 40% दाणेदार 5 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात घेऊन द्रावण खोडाजवळ टाकावे किंवा कार्बोफ्युरॉन 3% दाणेदार 33 किलो किंवा थायमेथोक्झाम 0.4% अधिक बायफेनेथ्रिन 0.8% दाणेदार 12 किलो प्रति हेक्टर किंवा थायमेथोक्झाम 0.9% अधिक फिप्रोनिल 2% दाणेदार 12 ते 15 किलो प्रति हेक्टरी खोडाजवळ जमिनीत ओलावा असताना मातीत मिसळावे. तर शेतकरी मित्रांनो, हुमणी अळीचा वेळीच बंदोबस्त केल्यास आपण मोठ्या नुकसानीपासून वाचू शकतो. आपल्या पिकाचे संरक्षण हे आपल्या मेहनतीचे रक्षण आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी सेवार्थ तुमच्यासोबत तुमच्या शेतात. धन्यवाद.